नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल वरती सर्वांचे स्वागत आहे जाणून घेऊया सहा मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केट मधील शेतीमालचे बाजारभाव फ्लावर किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कमाल दर सहाशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल मेथी भाजी किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर तेराशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी नऊशे रुपये प्रति क्विंटल वांगी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल हिरवी मिरची किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सतराशे रुपये प्रति क्विंटल धन्यवाद सुपीक माती समृद्ध शेती